गलवान खोऱ्यातील भारत चीन सैन्य संघर्षाबाबत केलेल्या वक्तव्याप्रकरणी काँग्रेस नेते आणि लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना सर्वोच्च न्यायालयानं फटकारलं आहे. राहुल गांधी यांनी दोन हजार बावीसमध्ये भारत जोडो यात्रेदरम्यान गलवान संघर्षाबाबत आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं. या वक्तव्यामुळे भारतीय सैन्याचा अपमान झाल्याचा दावा करत सीमा रस्ते संघटनेच्या माजी संचालकांनी लखनौच्या न्यायालयात मानहानीचा दावा दाखल केला होता. यात न्यायालयानं गांधी यांना वीस हजार रुपयांच्या दोन जात मुचलक्यावर जामीन दिला होता. या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयात आज सुनावणी झाली. राहुल गांधी यांच्या वक्तव्यांच्या अनुषंगानं न्यायालयानं त्यांना प्रश्न विचारले. विशेषतः दोन हजार चौरस किलोमीटरची जागा चीननं ताब्यात घेतल्याचा दावा कोणत्या आधारावर केला याचा खुलासा करावा असं न्यायालयानं म्हटलं आहे. असे प्रश्न प्रसारमाध्यमातून विचारण्यापेक्षा ते संसदेत विचारले असते तर योग्य ठरलं असतं. एक खरा भारतीय असे प्रश्न उपस्थित करणार नाही असंही न्यायालयानं म्हटलं आहे.